नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. नुसते चांगुलपणाचे घोंगडे घालणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम, स्त्री रुग्णालय वाशिम, अतिदक्षता विभाग वाशिम आणि या सर्व व्यवस्थेचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रवीण कावरखे यांच्या विरोधात वाशिम पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारदार गीताबाई श्रीराम तुपसौंदर, राहणार वाशिम, यांच्या मुलीवर अप्रशिक्षित व अनुभव नसलेल्या नुकत्याच वैद्यकीय पदवीधारकाकडून चुकीचा उपचार केल्याने त्यांची मुलगी श्वेता अजय पडघाने हिचा मृत्यू झाला आहे, अशी तक्रार दाखल करत वाशिम पोलीस स्टेशन यांच्याकडे न्याय मागत संबंधित दोषी आरोपीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी फिर्याद दिली आहे. प्रसूतीदरम्यान चुकीच्या पद्धतीने उपचार केल्यामुळे व अतिरक्तस्राव झाल्याने एका मातेला आपला जीव गमवावा लागला आहे. अशी अनेक प्रकरणे वाशिम जिल्हा आरोग्य यंत्रणेच्या बेजबाबदारपणामुळे झाली आहेत. परंतु अद्यापही एकाही डॉक्टरवर कार्यवाही न झाल्याने चुकीच्या पद्धतीने उपचार करणारे डॉक्टर हे मात्र सेफ राहतात व कोणाला तरी एकाला आपला जीव गमवावा लागतो. तरी संबंधितावर कठोर कार्यवाही करावी अशी त्यांची मागणी होत आहे. जनता न्यूज, जिल्हा वाशिम.
काय करा सर, तिथं ICU आहे, तिथे एक डॉक्टर नियुक्त करा, तिथं बसवा डॉक्टर. मी आम्ही गेलो नर्सेस आणि वार्ड बॉय, ते काय सांगतील, त्याचे नाही.
रोजच्या दोन करा, जे वेळेवर येतील ड्युटीवर हजर
डॉक्टर.
दोन तीन फोन रोजचे येतात.
राहतात. वेळ झाले. वेळेवर टाइमची टायमिंग हजर राहता येईल आपल्याला.
आणि हे जे आहेत आता जे दोषी आहे.
ते गेले नाही पाहिजे ड्युटीच्या काळात बाहेर.
नाही आहे.